LokmanyaNewsdigitalmedia चॅनलचा विशेष गणेश विसर्जन रिपोर्ट. भावनांनी डोळे दाटले. Kolhapur आत घरगुती गणरायाचा विसर्जन सोहळा. Kolhapur आतील रस्ते आज काहीसे शांत, पण भक्ताच्या डोळ्यात अश्रू दाटलेले, कारण आपल्या लाडक्या बाप्पाचं आज विसर्जन झालं. गेल्या 7 दिवसापासून घराघरात, अंगणात, मनामनात विराजमान असलेला गणराय आज जलसमाधीला गेला. ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात Kolhapur आतील हजारो घरगुती गणपतीचं विसर्जन पार पडलं. आज सकाळपासूनच गणेश भक्त विसर्जनासाठी निघाले होते. कुणी हातात बाप्पाची मूर्ती घेतली तर कोणी डोक्यावर घेऊन भावपूर्ण निरोप दिला. अंगणात सजलेल्या बाप्पाच्या आराशीकडे पाहताना प्रत्येकाच्या डोळ्यात भावनिक क्षण दाटून आले. लहान मुलं, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांची मंत्रोच्चार, आरती आणि ढोल ताशाच्या तालावर बाप्पाला निरोप दिला. महत्वाचं म्हणजे यावर्षी अनेकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाचा पर्याय निवडला. मूर्ती नदीत न विसर्जित करता कृत्रिम तलावात विसर्जन करण्यात आले. आपला बाप्पा हिरवा, आपलं शहर हिरवं, हा संदेश यातून उमटला. आपला बाप्पा हिरवा, आपलं शहर हिरवं, हा संदेश यातून उमटला. एका भक्तिनीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्या म्हणाल्या, गेल्या 7 दिवसात बाप्पा म्हणजे आमच्या घरचा एक सदस्यच झाला होता. आज निरोप द्यावा लागतोय याचं दुःख होतं, पण बाप्पा परत येणार या विश्वासानेच आम्ही त्याला निरोप देतोय. अनेक मुलांनी बाप्पाच्या आरतीचे सूर आळवले. सुख करता दुःख करताचा गजर करताना अनेक भक्तांना शब्द फसले. या क्षणी वातावरणात भक्ती, श्रद्धा आणि विरह याचं अद्भुत मिश्रण होतं. Kolhapur आतील बाप्पाच्या विसर्जनाचे दृश्य सोशल मीडियावरही धुमाकूळ घालत आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूबवर कोल्हापुरी बाप्पाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. ढोल ताशाचा नाद, महिलांचं लेझिम, मुलांचा उत्साह आणि भक्तांच्या डोळ्यातील आसवे हे क्षण पाहून कोणीही भारावून जाते. आज संध्याकाळपर्यंत शहरातील सर्व प्रमुख विसर्जन मार्गावर भाविकांची तुफान गर्दी होती. पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांनी उत्तम व्यवस्था केली होती. कुठेही अडथळा न येता विसर्जनाचा सोहळा सुंदररित्या पार पडला. गेल्या 7 दिवसाचा उत्सव आज संपला असला तरी भाविकांच्या मनात मात्र बाप्पा कायम राहतील. निरोपाच्या या क्षणी फक्त भक्त फक्त एकच मागणी करत होते. निरोपाच्या क्षणी भक्त फक्त एकच मागणी करत होते, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Kolhapur आतील या भावनिक विसर्जन सोहळ्याचं दृश्य प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयात कायमचं घर करून राहतं. धन्यवाद. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी lokmanyanews digitalmedia चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या रिपोर्टवर आपलं मत जरूर कळवा. गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये जरूर लिहा.
ओके का? हा.
थांबा, ट्रक थांबा, ट्रक थांबा. चला चला भाविक, बाहेरची फुके. चला साईडला, साईडला, ट्रॉली.